नमस्कार, kavyakhajina या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मी आज Kavayitri Bahinabai Chaudhari यांची एक कविता ऐकवणार आहे. कवितेचं नाव आहे कशाला काय म्हणू नही. बिना कपाशी न उले त्याले बोंड म्हणू नहीं. बिना कपाशी न उले त्याले बोंड म्हणू नहीं. हरिनामाईना बोले त्याले तोंड म्हणू नहीं. हरिनामाईना बोले त्याले तोंड म्हणू नहीं. नहीं वाऱ्यानं हललं त्याले पान म्हणू नहीं. नहीं वाऱ्यानं हललं त्याले पान म्हणू नहीं. नहीं ऐके हरिनाम त्याले कान म्हणू नहीं. नहीं ऐके हरिनाम त्याले कान म्हणू नहीं. पाटा एहेरी वाचून त्याले मया म्हणू नहीं. पाटा एहेरी वाचून त्याले मया म्हणू नहीं. नहीं देवाचं दर्शन त्याले डोया म्हणू नहीं. नहीं देवाचं दर्शन त्याले डोया म्हणू नहीं. निजवते भुक्या पोटी तिले रात म्हणू नहीं. निजवते भुक्या पोटी तिले रात म्हणू नहीं. आखंडला दानासाठी त्याले हात म्हणू नहीं. आखंडला दानासाठी त्याले हात म्हणू नहीं. ज्याच्या मधी नाही पाणी त्याले हाय म्हणू नहीं. ज्याच्या मधी नाही पाणी त्याले हाय म्हणू नहीं. धावा ऐकून आडला त्याले पाय म्हणू नहीं. धावा ऐकून आडला त्याले पाय म्हणू नहीं. एहेरीतून ये रीती तिले मोठं म्हणू नहीं. एहेरीतून ये रीती तिले मोठं म्हणू नहीं. केली स्वतःची भरती त्याले पोट म्हणू नहीं. केली स्वतःची भरती त्याले पोट म्हणू नहीं. नहीं वळखला कान तिले गाय म्हणू नहीं. नहीं वळखला कान तिले गाय म्हणू नहीं. जिले नहीं फुटे पान्हा तिले माय म्हणू नहीं. जिले नहीं फुटे पाना तिले माय म्हणू नहीं. अरे वाटच्या दोरीले कधी साप म्हणू नहीं. अरे वाटच्या दोरीले कधी साप म्हणू नहीं. एके पोटाच्या पोरीले त्याले बाप म्हणू नहीं. एके पोटाच्या पोरीले त्याले बाप म्हणू नहीं. दुधावर आली बुरी तिले साय म्हणू नहीं. दुधावर आली बुरी तिले साय म्हणू नहीं. जिची माया गेली सरी तिले माय म्हणू नहीं. जिची माया गेली सरी तिले माय म्हणू नहीं. इमानाले इसरला त्याले नेक म्हणू नहीं.
इमानाले इसरला त्याले नेक म्हनूं नहीं. जन्मदात्याले भोवला त्याले लेक म्हनूं नहीं. जन्मदात्याले भोवला त्याले लेक म्हनूं नहीं. ज्याच्यामधी नहीं भाव त्याले भक्ती म्हणू नहीं. ज्याच्यामधी नहीं भाव त्याले भक्ती म्हणू नहीं. ज्याच्यामधी नहीं चेव त्याले शक्ती म्हणू नहीं. ज्याच्यामधी नहीं चेव त्याले शक्ती म्हणू नहीं.